बातमी आहे पुण्यामधून. पुणे पालिकेने एका दिवसात 9 जाहिरात फलक पाडले आहेत. तर पालिकेने 72 जाहिरात फलकांविरोधात नोटीस बजावली आहे. घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर आता सर्वच पालिका सतर्क झालेल्या पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये पालिकेने एका दिवसामध्ये 9 जाहिरात फलक हे पाडलेले आहेत. घाटकोपरमध्ये जाहिरात फलक कोसळून 16 नागरिकांनी जीव गमावला होता. त्यानंतर आता सर्वच पालिका सतर्क झालेल्या पाहायला मिळत आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले आहेत. अजिंक्य, आता पुणे पालिका सतर्क झालेली पाहायला मिळते. फलकांवरती आता जाहिरात फलकांवरती कारवाई करण्यात येते, पाडण्यात आलेले आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच घाटकोपरमध्ये जाहिरात फलक कोसळून नागरिकांना जीव गमावा लागला होता. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर Maharashtra भर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या अलर्ट मोडवर आल्या होत्या. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून Maharashtra भर स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे फलक अनाधिकृत किंवा बेकायदेशीर आहेत ते पाडा असा आदेश देखील देण्यात आला होता. आणि त्यानंतरच काल पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी पुणे शहरातील काही भागात स्वतः फिरत फलकांची पाहणी केली आणि यामध्ये काही फलक अनाधिकृत आढळले तर काही फलक हे परवानगी दिलेल्यापेक्षा मोठ्या लांबी रुंदीचे आढळले ते फलक, त्यापैकी 9 फलक काल पुणे महानगरपालिकेने जमिनीदोस्त केलेले आहेत. तर 72 फलक धारकांना जे आहेत ते नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. पावसाळा तोंडावर आहे, रोज संध्याकाळी अवकाळी बरसतोय आणि यामध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहत आहेत आणि या वाऱ्यामध्ये फलक कोसळून कोणतीही अनुचित घटना घडू नये किंवा वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये, जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी पुणे महापालिका आता अलर्ट मोडवर आलेले आहे आणि पूर्ण पुणे शहरात फलकांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून जे फलक बेकायदेशीर आणि अनधिकृत आढळतील ते फलक आता जमीनदोस्त करण्यात येणार आहेत.
नक्कीच
काल एकाच दिवसात पुणे महानगरपालिकेने 9 फलक जमीनदोस्त केलेले आहेत तर 72 फलकधारकांना नोटिसा बजावलेल्या आहेत. नीलम.
नक्कीच, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.